नमस्कार. आजच्या जागतिक पुस्तक दिनानिमित्त तुम्हा सर्वांना मनापासून शुभेच्छा. यंदाच्या जागतिक पुस्तक दिनाची थीम आहे रीड your way. बघा, म्हणजे तुमच्या तुमच्या पद्धतीने, तुमच्या मार्गाने तुम्ही पुस्तकातला आनंद कसा घेऊ शकताय हे तुमच्यावरतीच आहे. आणि मला असं वाटतं या सर्व थीमच्या मागे मुलांसाठीचं वाचन, मुलांसाठी पुस्तकातून मिळणारा आनंद हा त्यामध्ये अभिप्रेत आहे, या थीम मागे हा विषय. म्हणून आज मी खास मुलांसाठी पुस्तकं जी आहेत त्यांच्याबद्दल तर उल्लेख करणार आहेच, पण जागतिक पुस्तक दिन हा लेखक आणि प्रकाशक यांच्याबद्दलची कृतज्ञता व्यक्त करणारा सुद्धा दिवस आहे. विल्यम शेक्सपियर यांचं स्मरण तर करतोच आपण, पण जगभरामध्ये लेखक आणि प्रकाशक आपल्यासाठी पुस्तक निर्मिती करत असतात आणि पुस्तकातून आपण आनंद घेत असतो. आम्ही सुद्धा आनंद घेतच असतो. खरं सांगते, तेवीस एप्रिल मी विसरू शकत नाही, कारण आकाशवाणीच्या सेवेत मी रुजू झाले तो दिवस होता एकवीस एप्रिल एकोणीसशे नव्वद. आणि खरंच सांगते, प्रामाणिकपणे मला वाटतं की ह्या पुस्तकांमुळे आणि ईश्वर दत्त माझ्या आवाजामुळे मी आकाशवाणी सेवा देऊ शकले. खरंच आहे. आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने तुकोबारायांनी म्हटलेलं आहे. खरंच सांगते, हे आमचं धन आहे आणि हे धन पुढच्या पिढीला सुद्धा आम्ही देणार आहोत. आमची नात परी अर्थात अन्वी गोपालम हिला सुद्धा वाचनामध्ये खूप रस आहे, खूप आनंद घेत असते ते. आणि आता सध्या तर सुट्ट्याच आहेत, त्यामुळं तिच्यासाठी सुद्धा आम्ही एक खास कप्पा केलेला आहे. तिच्या आवडीची पुस्तकं, अर्थात मराठी आणि इंग्रजी दोन्ही प्रकारची पुस्तकं आहेत. आणि तुम्हाला आनंदाची गोष्ट सांगते की Prativishwa एक श्रवणोत्सव या आपल्या यूट्यूब चॅनलवरून सुट्टी विशेष खास करून मुलांसाठीच्या कविता, कथा सादर केल्या जाणार आहेत. म्हणजे बघा, साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त आबा गोविंदा महाजन, डॉक्टर संगीता बर्वे, एकनाथ आव्हाड आणि इतरसुद्धा काही लेखक कवींची पुस्तकं आम्ही घेऊन येणार आहोत आणि त्यातली एक एक रचना आम्ही सादर करणार आहोत. बघा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. आणि यासाठी आजचा दिवस म्हणजे सुरुवातच आपण असं म्हणूयात. आमची परी, आमची नात अन्वी गोपालम आज कुठली कविता तुम्हाला वाचून दाखवणार आहे हे तर मला माहीत नाही आहे, तिने काय ठरवलं आहे.
तेव्हा आपण जाऊयात तिच्या रूममध्ये. अन्वी गोपालम अर्थात परी आपल्या पुढे काय सादर करणार आहेत. पुन्हा एकदा जागतिक पुस्तक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आणि ऐकत रहा, पाहत रहा Prativishwa एक श्रवणोत्सव हे यूट्यूब चॅनल. तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ आवडला तर कमेंट बॉक्समध्ये अवश्य अभिप्राय लिहून कळवा. चला जाऊयात परीकडे.
नमस्कार, मी अन्वी गोपालम. जागतिक पुस्तक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज मी तुम्हाला एक खूप सुंदर कविता वाचून दाखवणार आहे, चारुता पेंढरकर यांची. कवितेचं नाव आहे चंद्रावरची शाळा. एकविसाव्या शतकात भरेल चंद्रावरती शाळा. चंद्रावरच्या शाळेत नसेल खडू आणि फळा. छोट्या छोट्या यानांतून शाळेत जातील मुले. बटन दाबतात शाळेचे दार होईल खुले. दप्तराचे ओझे तेव्हा नसेल पाठीवरती. ऑक्सिजनचा सिलेंडरच न्यावा लागेल वरती. भाजी पोळीच्या डब्याची राहणार नाही कटकट. जेवणाची गोड गोळी घेऊन टाकायची पटपट. पीटीचा तास कसा होतो ते पहा. एक उडी मारताच तसेच तरंगत राहाल. दाबायची बटणे एवढंच फक्त अभ्यास. चंद्रावरती पोहोचलात की झालातच पास. अशी असेल भारी चंद्रावरची शाळा. चंद्रावरच्या शाळेत फक्त चांदण्यांचीच खेळा. आवडली का कविता? तुमची सुट्टी सुरू झाली असेलच. मी ह्या सुट्टीत ही सगळी पुस्तकं वाचणार आहे. तुम्ही पण खूप पुस्तकं वाचा, पुस्तकांशी दोस्ती करा. जागतिक पुस्तक दिनासाठी पुन्हा एकदा खूप शुभेच्छा. धन्यवाद.